श्री स्वामी समर्थ. पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. याला पवित्रा ekadashi देखील म्हणतात. ज्या लोकांना मूल होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. एकादशीच्या दिवशी भगवान लक्ष्मी नारायण यांची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे पुत्रदा एकादशी कधी आहे आणि तिचे महत्त्व काय आहे हे आपण पाहूया. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात येते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. ekadashi तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यातच आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करतात, त्यामुळे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला भगवान शंकर आणि विष्णू दोघांचीही कृपा मिळण्याची संधी आहे. या दिवशी तुमची संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होऊ शकते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीच्या दिवशी नवरा बायकोने व्रत करणे महत्त्वाचं आहे. तसेच विधिपूर्वक आणि नियम पाळून पूजा करावी, त्यामुळे संतान प्राप्तीची शक्यता वाढते. यासोबतच भगवान विष्णू आणि शिव आपल्या भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. एकादशीचे व्रत केल्याने लोकांचे दुःख आणि पीडा, समस्या, त्रास दूर होतात. पुत्रदा एकादशी शुभ मुहूर्त. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची ekadashi तिथी चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होते. ही तिथी पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून तेरा वाजेपर्यंत असणार आहे. सूर्योदयाच्या वेळेनुसार ekadashi पाच ऑगस्टला आहे, त्यामुळे याच दिवशी व्रत केले जाईल. या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रासोबत रवी योग पण आहे. तसेच सकाळी चार वाजून वीस मिनिटांपासून ते पाच वाजून दोन पर्यंत ब्रह्ममुहूर्त आणि दुपारी बारा ते बारा वाजून चोपन्न पर्यंत अभिजित मुहूर्त आहे. हे मुहूर्त खूप चांगले मानले जातात. हे मुहूर्त शुभ कार्य आणि पूजापाठ करण्यासाठी उत्तम आहे. असे करा पौष पुत्रदा एकादशीचे व्रत. मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करा. व्रत करणाऱ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर स्नानादीपासून निवृत्त होत स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर व्रताचा संकल्प घेत श्रीहरिविष्णूंची पूजा करावी. विष्णूंच्या मूर्तीस गंगाजलाने स्नान करून त्यांना फळ, तुळशीपत्र, पिवळ्या वस्त्र आणि मिठाई अर्पण करा. ekadashi व्रतादरम्यान व्रतकथेला म विशेष महत्त्व आहे. त्यानुसार या दिवशी व्रतकथा पठण करा किंवा ऐका. तुम्ही जर ekadashi व्रत करत असाल तर लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करू नये. या दिवशी फक्त फलाहार किंवा जलपान करावे. पुत्रदा एकादशीला काय करावे आणि काय करू नये?
पुत्रदा एकादशीला काय करावे? पुत्रदा एकादशीचे व्रत करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी. तुळशीला या दिवशी महत्त्वाचे स्थान आहे, तिची पूजा करावी. नेहमी सत्य बोलावे. शक्य असल्यास गरजू लोकांना दान करावे. भगवंताचे नामस्मरण करावे. पुत्रदा एकादशीला काय करू नये? वांगी, मांस, मद्य आणि सुपारी यांसारख्या गोष्टी टाळाव्यात. खोटे बोलणे टाळावे. क्रोध करणे टाळावे. इतर वाईट गोष्टींपासून दूर राहावे. कांस्यपात्रात जेवण करणे टाळावे. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.